नमस्कार मित्रांनो, shree sai nursery lasur या चॅनलमध्ये मी सुद्धा मंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की चांदणीच्या रोपावरती अळीचा प्रादुर्भाव कसा पडतो. तर बघूया मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, सारखा पाऊस चालू आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये अशा प्रकारच्या अळी आपल्या विविध प्रकारच्या रोपांवरती येतात आणि त्या तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने ते पानं खात असतात आणि खूप फास्ट गतीने ते पानं या ठिकाणी खात आहे, तुम्ही बघू शकता. आता या अळींवरती काय करावं, उपाय काय करावा? तर मित्रांनो, जर तुमच्या झाडावर अशी अळी पडली असेल तर ती अळी तुम्ही सर्वात अगोदर त्या झाडांपासून वेगळी करा. जेवढ्या अळ्या तुमच्या झाडावरती असतील सर्व अळ्या शोधून सगळं पूर्ण त्या अळ्या वेगळ्या करा आणि एका ठिकाणी जमा करून त्या सर्व अळ्या खूप लांब अशा ठिकाणी त्यांना फेकून द्या, तरच त्या अळ्या परत येणार नाही. किंवा याच्यावर काही तुम्ही फवारणी वगैरे जर केली तर त्याचासुद्धा या अळ्यांवरती काहीही परिणाम होत नाही. त्यामुळे यांना तुम्ही झाडापासून अलग दूर करून खूप दूर असं फेकून द्या, म्हणजे या परत तुमच्या झाडावरती येणार नाही. तर बघू शकता स्पायडर प्लांटचे रोपं या ठिकाणी अशा पद्धतीने खराब केलेले आहेत. तर ह्या अळी जी आहे ही झाडाला खूप पक्क अशी धरून बसलेली असते, तिला तुम्ही काडीने अलग करून बघू शकता अशा पद्धतीने मी आता ही अलग केलेली आहे. अशा सर्व अळ्या जमा करून खूप दूर अशा या झाडापासून तुम्हाला फेकून द्यायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर जरूर लाईक करा. धन्यवाद.